Hello.
Hello, S R statue manufacturing company, बोला.
माझ्यासाठी ना एक स्टॅच्यू बनवायचं होतं. याच बाबतीत काही डिटेल्स विचारायचे होते म्हणून कॉल केला. मी तुमच्या ऑफिसला डायरेक्ट येऊ का?
मॅडम, तुम्हाला इथे येण्याची गरज नाही आहे. तुम्ही बस आपला ॲड्रेस मला सांगा, मी स्वतः तुमच्या ॲड्रेसवर येऊन तुम्हाला भेटतो मॅडम, किंवा कुठल्या एक्झिक्युटिव्हला तुमच्या घरी पाठवतो मी.
हां ठीक आहे सर. मी माझा ॲड्रेस लगेच तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवून ठेवते. तुम्ही लवकर या.
हं, ओके मॅडम. मॅडम, पत्ता मिळाला मला आणि हा ॲड्रेस तर आमच्या ऑफिसच्या बाजूलाच आहे हो. अर्ध्या तासाच्या आत मी स्वतः येऊन तुम्हाला भेटतो.
हां ठीक आहे, या ना. हां, कोण आहे?
मॅडम, थोडा वेळ आधी तुम्ही स्टॅच्यू बनवण्याबद्दल बोललात ना?
अच्छा, तुम्हीच आहात का? या ना, आत या.
हं.
बसा, मी तुमच्यासाठी काही घेऊन येते.
हं. Okay madam.
हे घ्या चहा.
हां, आणा ना. Thank you madam.
हं. हां.
हं, बोला मॅडम, तुम्हाला कसला पुतळा हवा आहे?
माझ्या नवऱ्याचं सहा महिन्यापूर्वीच निधन झालं. आम्ही दोघांनी एकमेकांवर प्रेम करूनच लग्न केलंय. ते गेल्यानंतर त्यांच्या आठवणीतनं मी बाहेर अजून पडलीच नाहीये. मला असं वाटतं की त्यांनी नेहमी माझ्याचसोबत राहावं. म्हणून सिलिकॉनमध्ये त्यांच्यासारखा एक स्टॅच्यू बनवायला मी तुम्हाला इथे बोलवलंय. रिसेंटली एका लग्नात मी नवरीच्या मेलेल्या बाबांचा एक स्टॅच्यू बघितला होता. कळलं की तो तुम्हीच बनवलाय. म्हणूनच मेलेल्या माझ्या नवऱ्याचा स्टॅच्यू पण तुमच्याचकडनं बनवायचं मी डिसाईड केलं आहे.
ओके मॅडम, चांगली मूर्ती बनवून देईन मी.
स्टॅच्यूसाठी किती पैसे लागतील?
मॅडम, कमीत कमी दहा लाख रुपये लागतील मूर्ती बनवण्यासाठी आणि जास्तीत जास्त म्हणावं तर अ, वीस लाख रुपये लागतील. आणि तुमचा ॲडव्हान्स आल्यानंतर तीस ते चाळीस दिवसात तयार करून आम्ही स्वतःच डिलिव्हरीसुद्धा देऊ मॅडम. मॅडम, तुम्हाला ज्याचा पुतळा बनवायचा आहे तसा तुम्ही जर फोटो दिलात तर हुबेहूब तशीच मूर्ती आम्ही तुम्हाला बनवून देऊ मॅडम. आणि दोघांमध्येही काहीही डिफरन्स नसेल आहे. आणि मॅडम, जेव्हा तुम्ही त्या मूर्तीला पाहाल ना, तुम्हाला साक्षात असं वाटेल की तुमचा नवरा तुमच्या समोरच उभा आहे. आम्ही इतक्या बारकाईनं मूर्ती बनवतो मॅडम.
मग तर ठीक आहे. मी लगेच तुम्हाला ॲडव्हान्स अमाऊंट पाठवून ठेवते. तुम्ही लगेच यावर काम सुरू करा. बाकीचे पैसे तुम्ही जेव्हा स्टॅच्यूला डिलिव्हरी कराल तेव्हा मी देईल.
Okay madam.
मॅडम, वाईट नसेल वाटणार तर अ, मी तुम्हाला काही विचारू शकतो?
हं? काय झालंय विचारा ना.
मॅडम, जेवढा माझा अनुभव आहे, मी खूप जणांच्या आईची मूर्ती बनवली आहे आणि खूप लोकांच्या बाबांची मूर्ती बनवली आहे. पण आज मी पहिल्यांदा कोणाच्या तरी मेलेल्या नवऱ्याची मूर्ती बनवणार आहे. पण तुम्ही या परिस्थितीत या मूर्तीला बनवू इच्छिता ना?
हो, नक्कीच. म्हणून तर तुम्हाला बोलवलंय ना मी.
बघा, कोणीही व्यक्ती असो, तो खरं तर आपल्या आईची किंवा आपल्या वडिलांची आठवण ताजी व्हावी म्हणून मूर्ती बनवून घेतो. पण अ, तुमचा नवरा तर तरुणपणातच गेला असेल ना मॅडम? पण त्यांच्या आठवणीत ही अशी मूर्ती वगैरे बनवणं मलाच खरं तर चांगलं नाही वाटत आहे मॅडम. आणि तुम्ही काही जास्त वयाच्या वाटत नाही मला. आणि इथे तुमच्या नवऱ्याचंही निधन झालंय. त्यांच्या आठवणीतून, त्यांच्या स्मृतीतून बाहेर येऊन एक नवं आयुष्य जगावं असं तुम्हाला वाटायला हवं मॅडम. हेच तुमच्यासाठी बरं राहील मॅडम. हे सगळं सोडून तुमच्या मेलेल्या नवऱ्याची मूर्ती बनवून त्याला सतत पाहत राहून आठवणीत राहणं बरोबर नाही आहे. बस एवढंच मला वाटतं असं म्हणेन मी. आणि मागच्या सगळ्या दुःखी आठवणी विसरण्यातच काही अर्थ आहे. आणि त्याच दुःखाबद्दल पुन्हा विचार करून आयुष्य पुढे जगत राहण्यात काहीही अर्थ नाही आहे. आणि या मूर्तीला कमीत कमी बनवायला वीस लाख रुपये तरी लागतीलच ना मॅडम? जर तेच वीस लाख रुपये तुम्ही कुठल्या कुठल्या गरीबाला किंवा कुठल्या अनाथ मुलाला दिलेत तर अ, त्यांचं तर पूर्ण आयुष्य सावरून जाईल मॅडम.
आजपर्यंत मी असा कधीच विचार पण केला नाही. तुम्ही असं म्हणताय तर मी एक काम करते. कोणाला माझ्याकडनं जी जमेल ती मदत मी करेल. ते स्टॅच्यूला तुम्ही बनवू नका. त्याच पैशांनी गरजू व्यक्तींची मी मदत करेल.
Okay madam. Thank you madam. मला आनंद आहे की तुम्ही माझ्या बोलण्याचा बरोबर अर्थ काढलात मॅडम. बरोबर त्याच पद्धतीने कुठल्या चांगल्या वराला शोधून तुम्ही पुन्हा एकदा लग्न करा मॅडम. कोणाच्या जाण्याचं दुःख तर नेहमीच मनात राहीलच ना मॅडम. पण रोजच आपण सारखा तोच विचार करत राहिलो तर अ, आपलं जे आयुष्य आहे ते उद्ध्वस्त होईल ना मॅडम.
हो, नक्कीच. तुमचं म्हणणं खूप बरोबर आहे. मला पण आता समजतंय सगळंच काही.
अच्छा मॅडम, उशीर होतोय आता मी निघतो.
हं, बरं ठीक आहे. हॅलो.
हां मॅडम, गणेश बोलतोय, बोला.
परवा आपण जे डिलिव्हरीसाठी मुंबईला पाठवले होते ना, ती फाईल तुझ्याचकडे आहे ना?
हां. हो मॅडम.
ती जरा माझ्या घरापर्यंत आणून देतोस का तू?
हं, ठीक आहे मॅडम. अ, मॅडम मला तुमचा ॲड्रेस माहिती नाही आहे.
रिसेप्शनला विचार, ती सांगून देईल तुला. तुझ्याच घराजवळ माझं पण घर आहे. येऊन देऊन चालला जा.
हां, ठीक आहे मॅडम. आत्ताच येतो मी.
हं. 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 आह, हं.
हं. अ.
मॅडम, सॉरी मॅडम, थोडं लेट झाला. जी फाईल मागितली ती आणली आहे मॅडम.
ठीक आहे, आत ये ना मग.
अ, काही हरकत नाही मॅडम, मला आता जायचं आहे. ही घ्या फाईल.
हॅलो, एक्सक्यूज मी, मी तुमच्या एम डीची वाईफ आहे. या कंपनीची वन ऑफ the partner पण आहे. माझं म्हणणं तू ऐकणार नाहीये का?
मी येतो मॅडम.
हं. बस.
हो madam. अ, ओ ओके, thank you madam.
थांब, मी ज्यूस घेऊन येते.
अरे नाही मॅडम.
म्हटलं ना बस, दोन मिनिटात मी येते.
हां. हं.
हं, हे घे.
Thank you madam.
It's okay. ती फाईल दे मला.
हं. ही घ्या मॅडम.
हां.
मॅडम, साहेब घरी नाही आहेत का?
हं? अं, नाही, मॉर्निंग फ्लाईटनेच ते फॉरेनला गेले आहेत.
ओहो! पण मग या घरात अ, अजून दुसरं कोणी काम करणार नाही आहे का?
अ, एक बाई असते, ती आता बाहेर गेली आहे.
ओहो! Okay, okay.
हं. ठीक आहे गणेश, तू आता जाऊ शकतोस.
हं, okay madam.
Okay.
Madam, मला तुम्ही खूप आवडता मॅडम.
हं? हां? हं?
तुमच्यासोबत वेळ घालवण्याचे किती पैसे घ्याल तुम्ही माझ्याकडून?
ए, किती हिंमत आहे तुझी हां? माहिती आहे ना मी कोण आहे? तुझ्या एमडीची बायको. जर मी विचार केला ना तर तुला या नोकरीवरून काढू शकते मी.
अरे मॅडम, तुमच्यासोबत थोडा वेळ घालवायचा आहे हे ऐकल्यावरच तुम्ही तर खूपच रागवलात मॅडम. आणि हीच गोष्ट जर मी तुम्हाला रोज सांगत राहिलो तर तुमचा संताप तर वाढतच जाईल.
हं? तुझा जीव घेईल मी. निघ इथनं आता ताबडतोब.
हं. Cool madam, cool.
काय म्हटलं? स्वतःच विचार करून काहीही बोलतोय आणि मला कूल राहायला सांगतोयस?
मॅडम, माझी बायको पण आपल्याच कंपनीत अकाउंटंटचं काम करते. जेव्हा ती साहेबांकडे जाऊन अकाउंटबद्दल बोलते ना, तेव्हा ते रोज मी आता ज्या प्रकारे बोललो त्या प्रकारे तिला बोलून तिला रोज छळतात आणि त्रास देतात. रोज कुठल्या मुलीला तुला किती पैसे हवेत माझ्यासोबत एक रात्र घालवण्यासाठी असं कोणी म्हणत राहिलं तर त्या मुलीला किती वाईट वाटेल आणि संताप येईल तुम्हीच सांगा.
हां? हं? छी.
माझ्या बायकोला तर ही नोकरी सोडायची आहे, पण आम्ही दोघंही जर काम करू ना तरच आम्ही आमचं आयुष्य पुढे चालवू शकतो. म्हणून ती रक्ताचे अश्रू पिऊन काम करते.
खरंच तेही असं बोलतात का? मला अजिबात विश्वास बसत नाहीये.
हे सगळं मी कोणाला सांगू मला काही कळतच नव्हतं मॅडम. माझं नशीब चांगलं होतं की तुम्हीच मला इथे बोलावलं मॅडम.
ही समस्या जर अशीच सांगितली असती तर तुम्हाला कळली नसती मॅडम. या पद्धतीने बोलेन तरच तुम्हाला कळेल म्हणूनच मी असं तुम्हाला बोललो मॅडम. याच कारणाने तुम्हाला कळेल म्हणून अ, तुमच्याशी मी असं बोललो मॅडम. तुमच्या मनाला जर मी दुखवलं असेल तर अ, मला क्षमा करा madam. I am really sorry madam.
माझ्याजवळ सांगितलं ना, मी याचा काहीतरी मार्ग शोधते. तुझ्या बायकोच्या जवळपास पण ते येणार नाही याची मी गॅरंटी देते. तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस. तू काळजी करू नकोस.
खूप धन्यवाद मॅडम. येतो मी मॅडम.
हं, ठीक आहे, तू जा.
हां? ओ, मॅडम झोपले आहेत का? आह. हं. अ. आ. हं. अ. हं. हं. अ, हं. हा. हं. हं. अ. आ.
हं, हं, हं.
हां?
कोण आहे तू?
हं. तू ओळखलं नाहीस मला?
हं?
<chuckles> चोर आहे मी. तुझ्या घरी चोरी करायला आलोय.
हं? जे काही तुला हवंय तसं माझ्या घरात काहीच नाहीये.
हां, मला कळलंय की इकडे काही नाहीये.
अहं.
कुठे लपवून ठेवलंयस?
बँकमध्ये ठेवलंय.
तू पण बँकेत जाऊनच राहा ना.
अहं. काय म्हटलं?
काढ तुझ्या बांगड्या, चेन सगळं काढ.
काय? अरे हे तर मंगळसूत्र आहे.
काही हरकत नाही. तुला याचं काही काम नाही आहे ना, मला दे, मी वापरून घेईन याला.
काय?
काय विचार करतेस, काढ.
हं. हं, हं. हे घे.
हा, दे मला.
हसायचं पण आहे का? <chuckles> अरे देवा!
हा.
पागल, पागल. विचारताच काढून अ, ते तर मी दागिने दिले ना, आता माझ्याकडे दुसरं नाहीये.
हम्म. ही चेन माझ्यासाठी पुरेशी नाहीये.
काय? दुसरं काही नाहीये माझ्याकडे दागिने.
अजून काहीतरी हवंय.
बस इतकंच आहे. तुम्हाला तर दिसतंय ना?
हे सोनं विकून फक्त पैसे मिळतील, पण या सोन्याने आनंद मिळेल.
हं? कोणतं सोनं?
तूच आहे ते.
हं? हे बघ, मी काही सोनं वगैरे नाहीये.
अरे
हे बघ, तू माझ्या जवळ येऊ नकोस. दूर हो ना.
बाहेर जाण्यासाठी आत आलोय का?
हं? हे बघ, माझं म्हणणं ऐक ना.
अरे मी तर फक्त चोरी करायला आलो होतो, पण तुला पाहून माझं डोकंच फिरलं, कळलं का?
हं?
अ? अ?
ठीक आहे, ठीक आहे. तू दोन मिनिट जरा थांब.
हम्म.
दोन मिनिट थांब, मी लगेच येते.
हा, कुठे जातेस?
रस्ता तर दे. अरे तू थोडा बस ना.
हा
अ, तू जेव्हा आला तेव्हा मी जरा झोपेत होती ना.
हा.
मी थोडी थकली आहे.
हम्म.
अ, तू जर मला पाच मिनिटं दिले तर मी जरा फ्रेश होऊन येऊन जाते.
फ्रेशअप होऊन येशील का? हं, ठीक आहे, जाऊन ये.
अ, तू इथेच थांब हं.
हं.
हं. <chuckles>
जर उशीर झाला तरी काही हरकत नाही.
हं.
चांगला परफ्यूम लावून ये, ठीक आहे? हा, मजे करू.
हो, नक्कीच, नक्कीच. <chuckles>
<laughs> <laughs> आज तर नशीब चांगलं आहे, मजा करू. <laughs> अ? जानम, तू आलीस का? तुझी बोट हातोड्यासारखे काय? काय झालं जानम? अ, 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 ओय, अ,
ए अरे ही काय रट लावून ठेवली आहे तू? ए हा हात असेल किंवा हातोडी, एक थापड खाऊनच त्या दिवशी कळलं असेल ना?
अ, तुम्ही इकडे का आलात सर?
प्रश्न विचारतोय. अबे हे माझं घर आहे.
अ, अ, काही कम्युनिकेशन मिस्टेकमुळे मी या घरात आलोय सर.
फसला ना?
कम्युनिकेशनच ना, ठाण्याला जाशील तर सगळंच ठीक होईल ना.
हा, तुम्ही खूप लठ्ठ होते ना, आता स्लिम झालात. तुम्ही जिमला जाताय का?
मी दिसायला स्लिम आहे पण एका झापडीत मरशील. ये चल.
हा.
हं.
हे काय बे?
अ, अ, हे तर सोन्याची चेन आहे सर. मॅडमनी तिथं ठेवलं होतं.
हां?
मॅडमला द्यायला आलो होतो. मॅडमनी मला चुकीचं समजलंय.
ओह! अच्छा.
तुम्ही
अच्छा असं आहे तर.
हं, हं.
थोडं बोला ना मॅडम.
अरे तिला सोड, मी ठाण्यात जाऊन समजावतो तुला.
अ?
खूप दिवसांपासून हा लपाछुपी खेळतोय माझ्यासोबत.
हं.
आज जाऊन कुठे रंगे हात पकडला गेला.
अ? अ?
बरं झालं बरोबर वेळी फोन केलास तू.
अजिबात सोडू नका या चोराला. घेऊन जा याला. लवकर घेऊन जा.
काय बे, माझ्याच घरावर हात टाकतोयस
अ?
हं.
काय? चल बे, आता तुझी
परफ्यूम लावून येतो म्हणून
हं.
खैर नाही.
पोलिसांना का फोन केला
चल.
चोर लेकाचा.
तुम्ही?